सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे राजुरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
पुत्राची ते वार्ता हो, पुत्राची हे वार्ता,
पुत्राची हे वार्ता हो, पुत्राची हे वार्ता,
पुत्राची हे वार्ता, हे वार्ता पुत्राची हे पुत्राची हे वार्ता. क्या बात है गुरुजी.
पुत्राची हे वार्ता, पुत्राची हे वार्ता.
शुभ ऐके देवी माता, शुभ ऐके देवी माता, शुभ ऐके, शुभ ऐके देवी माता, माता ऐके शुभ जेवी ऐके माता शुभ. शुभ ऐके ऐके शुभ ऐके हो. शुभ ऐके जेवी माता, माता माता शुभ ऐके. क्या बात है. हो शुभ ऐके जेवी माता, राम तैसे राहो माझे मन माझे राहो तैसे राहो माझे मन.
शुभ ऐके देवी माता, माता
वा मधुकर.
आ हे शुभ ऐके देवी माता, शुभ ऐके देवी माता, माता देवी माता, तैसे राहो माझे मन मनिरा, तैसे राहो माझे मन.
गाता ऐकता हरीचे गुण, हे गुण गाता गाता गाता. जय हो. हो गाता ऐकता हरीचे गुण टाळी टाळी टाळी. गाता ऐकता गाता ऐकता हरीचे गाता ऐकता आहा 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 जय हो. जसं म्हटलं तसंच वाजवतात, नाही तर लय वाजवणारे पाहिले ते फक्त वाजवतात.
गाता ऐकता, गाता ऐकता, गाता ऐकता. क्या बात है. हो गाता ऐकता हरीचे गुण मना मधुकर महाराज.
हरिचे.
वा संतोष भाऊ साऊंड.
आ आ माझे मन.
टाळी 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 श्रोते मंडळी, क्या बात आहे. वा वा, राजुरा राव नगरीमध्ये आळंदी.
की जेवी माता तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. नादी लुब्ध झाला मृग, देह विसरला अंग, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. तुका मने पाहे कासवीचे पिले माये, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. समचरण सरोजं सांद नीलांबुदाभं जगननेतपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमालान कंदरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठल.
पांडुरंगा
रंग करू पांडुरंगा
गुरु दास तुका दास तुका दास तुका
दास.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. थोडा आवाज वाढवा. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लम ब्रह्म विचार सार परमा माध्यम जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी भयदाम जाट्यंधकारापहा. हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यां मुरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानो महासायतचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. पुत्राची वार्ता शुभ ऐके जे विमाता, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याचे यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड झिजवणारे वितराग संपन्न पंचमी निर्माते महाराष्ट्र भूषण देहुनिवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकलकंठविभूषी ज्ञानेश्वरी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा भगवान पंढरीश परमात्म्याकडे विनवणी विनंती करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे अल्पशा वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, पुण्यभूमी पावन क्षेत्र राजुरा राव या आपल्या गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, गोवत्स विदर्भरत्न संजयजी महाराज पाचपोर यांच्या मार्गदर्शनाने, गावकरी मंडळीच्या सहकार्याने आणि तरुण मंडळीच्या विशेष पुढाकाराने सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि नाम सप्ताहातील ही प्रतिवर्षाप्रमाणे ही माझी सेवा अविरत चालू आहे. आणि त्यानिमित्तानं मंगेश महाराजांच्या विनंतीला मान देऊन तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आलेला आहे. ज्यांच्या मुखातून आपण ज्ञानेश्वरी भावकथा ऐकत आहात ते आमच्या भगवान गडाचे गुरुबंधू हरिभक्त परायण आमचे केशवजी महाराज भगत महाराजही उपस्थित आहेत. महाराजांना धन्यवाद. ज्यांचं आपण सुंदर गायन दरवर्षी ऐकत आहात आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांचं खूप मोठं नाव आहे विदर्भरत्न हरिभक्त परायण आमचे भरत महाराज पेनबोरीकर महाराजांना धन्यवाद. माझे मित्र हरिभक्त परायण विदर्भरत्न आमचे मधुकर महाराज अवचार त्यांना धन्यवाद. संगीत विशारद माझ्या नेहमी सोबत असणारे हरिभक्त परायण संगीत विशारद आमच्या जिल्ह्याचं वैभव गणेशजी महाराज सावळे आहेत, महाराजांना धन्यवाद. रवी महाराज आहेत देवळी, दादाचं नाव काय?
संकेत महाराज, वा चांगलं झालं, सांगून संकेत दिला बरं झालं आहे का. संकेत महाराज आहेत, महाराजांना सुद्धा धन्यवाद देतो. महाराजही आहेत, महाराजांना धन्यवाद, सर्वांना धन्यवाद, सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन. आणि आज ज्यांच्याकडून कीर्तनाचं सौजन्य आहे, वेळेवर आज अचानक त्यांना सांगण्यात आलं, विशाल भाऊ पवार राजुरा, प्रतीक राजूरकर, शुभम पांगरकर, श्रीकांत घुगे वाडी का वडी वडी, आणि ज्यांचा या गावाशी म्हणजे काही ह्या गावचे नसून सुद्धा आमचे मंगेश भाऊ गावडे आणि संतोष भाऊ तिडके शिरपूर यांच्याकडून आज कीर्तनाचं सौजन्य आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
टाळ्या
सौजन्यात बाहेर गावचे आहेत, टाळ्या आपल्या गावच्या होऊ द्या.
टाळ्या टाळ्या.
लक्षात येते का? हां, लक्षात आहे. सर्वांना धन्यवाद, सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठ्ठला. आणि ज्यांचा आपण सुंदर मृदंग ऐकत आहात, असे महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे, मृदंगाच्या माध्यमातून महाराष्ट्र नाही, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा जिथपर्यंत वारकरी संप्रदाय आहे तिथपर्यंत महाराजांच्या मृदंगाची ख्याती आहे. असे हरिभक्त परायण माझे अतिशय जिवलग मित्र. मला कधी बोर झाल्यानंतर मी तुम्हाला खुश करतो, पण मी त्यांच्याकडून खुश होत असतो, असे विनोद मला महाराज सांगत राहतात बरं का. आज आहे आमचे हरिभक्त पारायण तुकारामजी महाराज पांचाळ गुरुजी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना धन्यवाद, सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे राजुरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.